नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. प्रत्येक गोष्टींची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. फक्त ते कमवावे लागते व मिळवावेच लागत असते. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा तुम्ही. काम माझे आणि नाव दुसऱ्यांचे हा विचार करून नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगायुगाने जळत आहेत, परंतु लोक मात्र फक्त दिवा जळत आहेत असंच म्हणत असतात. खेळ असो वा आयुष्य, आपले सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. स्वामी भक्तांनो, एका थेंबासारखं जीवन असतं मनुष्याचं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा असतो. आपली संगत आपले भविष्य घडवतो म्हणे. तांदूळ जर कुंकवासोबत मिक्स झाले तर ते देवांच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली आपल्याला सांगतात, फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकतो. चुकीच्या माणसांना सहकार्य करून खोटे समाधान मिळवण्यापेक्षा प्रामाणिक नाती जपून खरंखुरं मानसिक समाधान भेटलेलं कधीही चांगलं. प्रवास करा पण कोणाला सांगू नका. खरं प्रेम करा पण कोणाला सांगू नका. आनंदाने जगा पण कोणालाही सांगू नका, कारण सुंदर गोष्टीला लोक लगेच बिघडवत असतात. लोक बोलतात की माणसाची सही आणि स्वभाव हा कधीच बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेच लागली की स्वभावही बदलत असतो. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच ह्या जगात टिकतो. कधी कधी गरीब लोकांच्या घरी पण ईडीने कारवाई करावी आणि शोधावे त्यांच्याकडे दोन वेळच्या जेवणाचे पैसेसुद्धा का येत नाहीत ते. लक्षात असू द्या, आवडीची वस्तू मिळाली नाही तर मिळालेल्या वस्तूची आवड निर्माण झाली पाहिजे. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवं अथवा न देवं, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. जेव्हा तुम्हाला समजते तुमच्याकडे आता हरण्यासाठी काही राहिले नाही, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकण्यासाठी तयार होता. प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण करून देणं हे फार बरं दिसत नसतं. त्या व्यक्तीला नातं जपायचं असेल. आपला स्वभाव हा सूर्यासारखा ठेवा. सूर्याला उगवण्याचा अभिमान नसतो आणि मावळण्याचा अपमान नसतो. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देत असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. माऊलींचे आपले सुंदर सुविचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच भेट द्या. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. माऊली बोलतात, फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्व जोडतात, पण नात्यांपेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या तर अनेक तुटल्या, पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्याने सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते खणखरपणे आपल्या सोबेच उभे असतात. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जात असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार आपले भिकारी नसावेत. लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचा. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. भिक्षापत्र भरलं जाऊ शकतं, पण इच्छापत्र कधीही भरत नाही. समाधानातच खरे सुख आहे हे ज्याला समजलं तोच या संसारातील खरा सुखी आहे. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. बघा, पटते का?
जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. खरं बोलून मन दुखावली तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो. ज्यांचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील म आतील मजकूर काही वेगळाच असतो. जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाचा धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यानेच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. कारण नसताना कोणी तुमचं कौतुक करत असेल तर समजून जा, लवकरच संकट येणार आहेत. आपल्या मनात आपल्या आवडत्या माणसांचं जे चित्र उमटलेलं असतं त्या चित्राला फक्त जन्म असतो, त्याला मृत्यू नसतो. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. जर एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातला चांगलेपणा पाहण्याची नजर त्यां तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्यांचं चांगलं म्हणण्याचा मोठेपणा देखील तुमच्यामध्ये आहे. माऊली बोलतात, तुम्ही माझी कामापुरती आठवण काढा, मीही तुम्हाला नावापुरतं लक्षात ठेवेल. या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, तुमचे वाईट दिवससुद्धा नसतात. माणसं कृती विसरतात, आपण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवतात. दरवाजा घट्ट झाला म्हणून पावसाला दोष देऊ नका. कदाचित भिजलेल्या काही आठवणी अजूनही उंबरठ्यात अडकलेल्या असतील. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा तुम्ही डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जात असतात. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्यांच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं, हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती देखील हवी. काही माणसं लाखात एक असतात, पण काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. दीड शहाण्यांपुढे बुद्धीला घासण्यापेक्षा आडीचपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलं. दररोज सकाळी आपल्याकडे दोन पर्याय असतात, स्वप्न झोपून स्वप्न पाहत राहणे किंवा उठून ती पूर्ण करणे. जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण ज्यात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील तुमचे नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर तुमचा विश्वास असेल तर डोळ्यांना न दिसणारा भगवान तुम्हाला वाचवू शकतो यावर सुद्धा विश्वास ठेवायला हरकत नाही. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर नेहमी विश्वास ठेव. ही एक गोष्ट नेहमी तुमच्यामध्ये जिवंत ठेवा, आयुष्यात काही कमी पडणार नाही. लक्षात असू द्या, जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्या रागण्याची बंद होते किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली. माणसांचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण घेऊ लागतो आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनातील उदासीनपणा कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे असणे देखील गरजेचे असते. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो ना तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. स्वतःचीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील, दुसऱ्यांशी वाद घालता बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही. शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखा उत्तम हा साधन नाही. कधी शारदा कधी लक्ष्मी. माऊली बोलतात, एखाद्याला चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख होऊ नका. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, जिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. रस्त्यातील काट्यांना सरकवत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं. काट्यांना सरकवून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ पण आपला वाया नक्कीच जाईल. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार. मतलबी आहे दुनिया, इथे फक्त गरज भागूनच घेत असतात. स्वार्थासाठी कामापुरती जवळ आलेली माणसं. घम माऊली बोलतात, प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असावा. बदलले तर तू आहे तसा नव्हतास आणि नाही बदललं तर अजूनही तसाच आहे काय तू पण. तुला जे वाटतं तू कर, त्यांचं काय घेऊन बसलायस लोकांचं. स्वामी भक्तांनो, स्वतःचे कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाही, कारण आपण आत्तापर्यंत काय केले आणि काय करू शकतो, काय करणार आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. बाकीचे फक्त आनंद अंदाजच लावत असतात. ओ त्यामुळे शांत राहायचं आणि वेळ आल्यावर दाखवून द्यायचं की आपण काय आहोत. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. नात्यांच्या दुनियादारीत आम्ही जरा कमीच पडलोय. लोक आमच्या भावनांशी खेळून गेले आणि आम्ही मात्र जाऊ द्या आपल्या जवळचे हक्काचे आहेत म्हणून नाती जपत बसलोय. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जाते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मात्र जाऊ नका. स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील. दिवस येतात जातात, पण मन कुठंच लागत नसतं. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलं आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. देव चुकला वाटतो, जन्म हा थोडा चुकल्यासारखा वाटतो, गणगोत इथला परकाच वाटतो, लाचारी आयुष्य बेकार मज वाटते, कन्हत रोज जगणे आता नकोच वाटते. मी चाललोय प्रवासी तो रस्ता चुकीचा होता, मुक्काम जे लाभले तो गाव अनोळखी वाटते, आधार मी शोधला ते घर बंदिस्त होते, अंधारात मी छकला छप्पर अपुरा वाटते, अवस्थ या वाटा आणि मी मुसाफिर नौका, भेटला जो सोबती तोही घातकी वाटते, आयुष्य माझे मला शत्रू समान झाले, आयुष्य वाटताना देव चुकलाच असे वाटतो, असे आपले स्वामी भक्त एक कमेंटद्वारे कमेंट करतात. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत किंवा लायकी नसते. कल्पनेच्या जगात जाणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो तेव्हा माणूस वास्तव्याच्या दुनियेत समजून घेत असतो. माऊली बोलतात, किती अर्थ दडलेला आहे ह्या वाक्यांमध्ये, तुम्ही नक्कीच ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जातात ज्ञान किती आहे, संवाद सांगून जातात, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसे एका दिशेने तेव्हाच चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणी समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तर ते आपल्या फायद्याचेच असते.
नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतो. जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखावली जातात, कारण ते आतून तुटण्यामध्ये त्या माणसानं सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची चिंता उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की जे कधी शब्दातून व्यक्त होणारं नसतं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, आपण आयुष्यात खूप काही मिळवतो, पण बऱ्याच वेळा ज्या कारणासाठी धडपड करतो ती कारणं शेवटी आपल्याबरोबर राहत नाहीत. मग राहून राहून मनात येतं, काही नव्हतं तेव्हा सुखी होतो. कुठल्याही कुणालाही कितीही द्या, कुणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी आपण कमी पडतच असतो. आठवणी हसवतात, आठवणी रडवतात, काहीच न बोलता आठवणी निघून जातात. तरी आयुष्यात शेवटी आठवणीच राहत असतात. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द निशब्द कोरला जात असतो. जर ठरले आहे तर ते घडणारच. तू ढासळताना कोसळणारच. अंदाज ढगाचा जर ढा ठाम निघाला, भर ऊन असू दे पाऊस पडणारच. शेवट झाल्यावर सुरुवात कशाला, या सुरुवातीलाच शेवट असणारच. दोघात असू दे मग लाख दुरावा, कक्षेत सुखाच्या दुःखे फिरणारच. भर दिवसाढवळ्या जर घडल्या भेटी, रात्री अपरात्री त्या आठवणारच. अर्ध्या उचकीला जर तो आठवतो, त्यालाही तेव्हा ठसका बसणारच. मी बंद करू का दरवाजा खिडक्या, तू आल्यानंतर घर हे दरवळणारच. आपण आयुष्यात खूप काही मिळवतो, पण बऱ्याच वेळा ज्या कारणांसाठी ही धडपड करतो ती कारणं शेवटी आपल्याबरोबर राहत नाहीत. माऊली बोलतात, निसटून चाललेलं काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निष्कारू लागो चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन जगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरूनही आपण नेहमीच चालावे. तुम्ही तोपर्यंत देवावर विश्वास ठेवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आपलं आयुष्यच बिघडत असतं. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीच्या मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावाच असतो. कोणावाचून कोणाचं काहीच अडत नाही. खरं आहे का हे? एकाता एकांतात फक्त वाईट विचार येत नाही, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक वेळ असते. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागलं कारण. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या आणि कमेंटद्वारे तुमची अडचण आम्हाला नक्कीच कळवा. अंत आणि एकांतात ह्यापैकी माणूस एकांतालाच जास्त घाबरत असतो. माऊली सांगतात, माणूस खरंच इतका कधी कधी हतबल होऊन जातो की एखाद्याला आपल्या आयुष्यात गमवायची भीती आहे म्हणून त्या व्यक्तीच्या मनासारखं वागणं आणि त्या व्यक्तीच्या पुढे मागे हांजी हांजी करणं हे त्याच्या अंगावळणी पडून जात असतं. होणार नाही आता उपचार गोळ्यांनी, स्वामी बोलतात. लक्षात असू द्या, जीवनात आपण खूप वेळा हरतो, पडतो. कित्येक वेळा आपण घेतलेला निर्णय आपल्यालाच मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्या असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं, दुःख असूनही दुखवायचं नसतं. मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन आपण हसायचंच असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही मनाने कितीही चांगले असाल पण नेहमी एक लक्षात ठेवा, अशा लोकांना पुन्हा कधीच मदत करू नका जे केलेल्या उपकाराची जाणीव ठेवत नाहीत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून जावा. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्यांच्या लाटा असतात ज्या मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवत असतात. आपल्या जवळच्या माणसांसाठी वेळ काढा, नाहीतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जवळ माणसे नसतील. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरून शिल्लक काही उरत नाही तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये. माऊली बोलतात. खूप दिवसानंतर माऊली आपल्याला सांगतात, अडचणी आयुष्यात नाही तर तुझ्या मनातच असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. नेहमी लक्षात असू द्या, देव प्रत्येक पक्ष्यांच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. आपण जेव्हा एकटे असू तेव्हा विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा लोकांसोबत असू तेव्हा शब्दांची काळजी घ्या. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं काही चांगलं होईल. कोणतंही दुःख पचवण्यासाठी ते आधी भोगावं लागतं. इथे चंद्राला सुद्धा पौर्णिमेच्या आधी अमावस्याशी झगडावंच लागत असतं. आयुष्यात जे पाहिजे ते मिळवा, फक्त एवढी काळजी घ्या, आपल्या जाण्याचा मार्ग लोकांची मने तोडून पुढे जाणार नसेल. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहणंच योग्य असतं, कारण पूर्ण असण्यापेक्षा अर्धं सत्य जास्त घातक असतं. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल जेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीही खोटं बोलत नाही आणि उन्हात सावली कधीही साथ सोडत नाही. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर वांग सुंदर, गालातल्या गालात एक छोटासा हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तरच आठवणी देखील सुंदरच. लक्षात असू द्या. माऊली सांगतात, सुख या जगात सगळीकडे आहे, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन फक्त बदला. बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. उत्तर प्रत्येकाकडे असतं, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांत असतात. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. सावलीपासून आपणच नेहमी एक शिकावे, कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. अपेक्षा, गैरसमज, अहंकार आणि तुलना यामुळे एकामेकांतील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगलं. उगाच कोणीही खास होत होत नसतो, त्यामागे त्रासही तेवढाच होत असतो. नाजूक पाकळ्या कितीही सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत तसे सर्वच असतात, परंतु हृदयात भरणारी माणसे फारच कमी असतात. मनाने जोडलेल्या नात्याला कोणत्याच नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची काही परिभाषाच वेगळी असते. स्वामी भक्तांनो, स्वतःला आता मिठासारखं बनवणार, जिथं नसणार तिथं कोणाला चव नाही राहणार. माऊली सांगतात, दुःखाचा विचार करत बसाल की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नसतं. परंतु देव आपल्यावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला असतो. माणसांच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचे ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. हे दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. सुकलेले फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी, कोणी मैत्रीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्री देऊन जात असतं. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. तेजस्वी सूर्याची किरणं देवत तुम्हाला ऊर्जा. नव्या दिवसाच्या तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. माऊली बोलतात, थोडा वेळ स्वतःसाठी पण कधीतरी काढा. आयुष्य तर सगळ्यासाठी पडलेलंच आहे. सुंदर दिवसात तुम्ही जीवन जगून बघा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही आम्ही का नाही? माऊली बोलतात, सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केलं तर मरून जातं, निरपेक्षपणे काम करत राहिलं तर मनगटावर येऊन अलगद बसत असतं.
आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण आपली काही चूक नसताना आपण चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण चुकीचे ठरवले जात असतो. सहज जिंकायला मिळत असेल तर भित्री माणसेसुद्धा लढायला तयार होतात, पण पराभव समोर दिसत असतानाही जे मैदानात सोडत नाहीत ते शूर म्हणून ओळखले जात असतात. कोकिळेच्या मंजूळ सुरांनी, फुलांच्या हळूवार सुगंधाने आणि सूर्याच्या कोसळ किरणांनी ही सकाळ आपलं स्वागत करत आहे. स्वामी भक्तांनो, आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केले ते. अशी एखादी तरी कला शिका जी तुमच्याकडे आहे म्हणून लोक तुमच्यासाठी वेडे होतील. लहानपणापासूनच सवय आहे जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं असो. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. शत्रूच्या सानिध्यात सुद्धा असे राहा की जशी एक जीभ बत्तीस दातांच्या मध्ये राहते, सर्वांना भेटते पण कोणाकडून दबली जात नाही. मेहनत करा. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जेव्हा लोक म्हणतात तुला अवघड आहे असे म्हणतात. माऊली बोलतात, एकमेकांचे पाय ओढतात पण कधी चुकून कोणाला लात लागली तर फक्त मराठी माणसेच मनापासून पाया पडतो. थोडे विचित्र आहेत पण मनाने भारी असतात. फिलॉसॉफी आकाशातून पडत नाही, कोणीतरी ते जगून पाहतो. ते जगणं योग्य ठरलं तरच ते इतरांना सांगावंसं वाटतं. परिस्थिती गरीब असली तरी चालेल पण आपले विचार भिकारडी नसावेत. माऊली आपल्याला परत परत सांगतात. हारला तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हणला पाहिजे. हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, समुद्राचं पाणीही खारं आणि डोळ्यातलेही, पण समुद्राचं पाणी कितीही अफाट असलं तरी डोळ्यातलं इवलसं खारं पाणी त्याहून जास्त वाहून नेतं, आपल्यालाही आणि समोरच्यालाही. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखाच असतो. आयुष्याचं बुद्धिबळ तेव्हाच होतं जेव्हा चाल करणारे आपलेच असतात. जे नशिबात नसतं आणि प्रयत्न करूनही मिळत नाही कदाचित तेच खरे माणसं असतात. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमचं लक्ष तुम्ही ध्येयांवर केंद्रित करा. तुमचा आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला म्हणजे तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच तर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. अशा माणसांबरोबर राहा जी वेगळ्या ध्येयांबद्दल बोलतात. अशा माणसांबरोबर नको जे इतरांबद् माणसांबद्दल बोलत असतात.
सुंदर रूप सर्वांना फक्त काही क्षणासाठी आकर्षित करू शकतं, पण सुंदर बोलणं आणि वागणं हृदयात कायमस्वरूपी स्थान मिळत असतं. एक सत्य ऐका, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार, तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असंही पण नेहमी म्हणत असतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करूनच यावं. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.